निर्णय जो काय आहे तो त्या निर्णयावर मी भाष्य करणं योग्य वाटत नाही. कारण योग्य अशासाठी वाटत नाही की बाबा जे आत्ता अध्यक्ष आहेत ते तसे कायद्याचे अभ्यासक आहेत, अभ्यासू आहेत. त्याच्यामुळे त्यांनी जो काही निर्णय घेतला असेल त्या निर्णयाची तर आम्ही अपेक्षा करतो की बाबा जो असेल तो योग्यच असेल, असा निर्णय त्यांनी घेतला असेल.
परंतु तुमच्याकडेही या संदर्भात व्हीप निवडण्याचे अधिकार होते, तुम्ही तो निवडलेले होते.
तो दिवस तो होता. आताच्या याच्यावर मी त्या दिवसाचं भाष्य करणं योग्य नाही. आता मला तो अधिकारही नाही आहे तिथं त्याच्यावर भाष्य करण्याचा.
सर, मागं तुम्ही एक वक्तव्य केलं होतं की हा संपूर्ण निकालात 16 आमदारच, म्हणजे शिंदेच्या गटाचे 16 आमदारच अपात्र ठरतील अशी एकंदरीत शक्यता तुम्ही वर्तवली होती.
अरे बाबा, त्यावेळेला मी त्या चेअरवर होतो, आता मी चेअरवर नाही ना, पण त्याच्यावर भाष्य करायचं कामच काय?
पण तुम्ही हे सगळं कामकाज पाहिलेलं आहे. सुरुवातीच्या टप्प्यामध्ये जेव्हा हे सगळं सुरू झालं तेव्हा एक.
कायदा तपासून किंवा संविधानाचा आधार घेऊनच अध्यक्षांनी जो घेतला असेल तो निर्णय योग्यच असेल.
तर याच पुढे जाऊन आता तुमचाही निर्णय अध्यक्षांच्या पटलावर आलेला आहे.
म्हणजे राष्ट्रवादीचा म्हणा.
तुम्ही राष्ट्रवादीचा.
राष्ट्रवादीचा तर त्याची कालपासून सुनावणी चालू झालेली आहे, तोही योग्य जो होईल कायद्याच्या बाजूनं, घटनेच्या बाजूनं, त्या पद्धतीचा निर्णय होईल तो अपेक्षित आहे सगळ्यांना, तुम्हाला ना आम्हाला सगळ्यांना.